म्हणजे प्राण्याला ह्या तीन शक्ती दिलेल्या आहेत आणि या तीन शक्तीचा विकास व्हावा आणि जर या तीन शक्तीचा विकास झाला तर माणसाचं जीवन हे परिपूर्ण होत असतं. आणि असं या तीन शक्तींचा विकास होऊन माणसा मानवाचं जीवन उन्नत व्हावं, मानवाच्या जीवनाचं कल्याण व्हावं, त्याकरिता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तीन उपाय सांगितलेले आहेत. पहिला उपाय, जे क्रियाशक्ती आहे त्या क्रियाशक्तीचा विकास होण्याकरता, योग्य उपयोग होण्याकरता देव ईश्वरानं आपल्याला निष्काम कर्माचा उपदेश केलेला आहे. आपण कर्म करतो, पण कर्म करत असताना ते निष्काम भावनेनं होत नाही. निष्काम भावनेनं म्हणजे केलेलं कर्म हे मी कर केलं नसून माझ्याकडून ईश्वरानंच प्रेरणा देऊन करून घेतलेलं आहे आणि माझा याच्याशी काही संबंध नाही, ह्या भावनेनं कर्म करायचं आणि केलेल्या कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवायची. म्हणजे कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, हे गीतेनं सांगितलं किंवा महाराजांनी सांगितलं, कर्म करो आसक्त न हो, अमर गीता की वाणी कहे कृष्ण पार्थ सुन ज्ञानी. या पद्धतीनं ते आपलं कर्म झालं पाहिजे. आपण कर्म करतो पण त्या केलेल्या कर्माचा अहंकार नकळतपणे आपल्या ठिकाणी व्यक्त होत असतो. साधं उदाहरण, जेवण असताना जर चर्चा झाली की भाजी चांगली झाली तर ज्या बाईनं भाजी केली ते बाई धावत येते, खरंच भाजी जमली काय? दुसरी विचारते तेच बाई विचारते का ही भाजी मी केली हे जेवणाऱ्यांना माहीत झालं पाहिजे, हे तिच्या अंतःकरणातली भावना. हे केलेल्या कर्माचं मी केलं हा अहंकार त्याला चिकटून असतो आणि तोच नष्ट व्हावा त्याकरिता निष्काम कर्माचा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे. तोच मार्ग या प्रार्थनेमध्ये महाराजांनी सांगितला, निर्भय रहे हम कर्म में परदा खुला कर स्नेह. म्हणजे ईश्वराच्या विषयीच अंतःकरणात प्रेम निर्माण झालं की मग केलेलं सर्व कर्म आपण ईश्वराला अर्पण करून, ईश्वराच्या सत्तेनं मी हे कर्म करत आहो या भावनेनं करून, यासाठी महाराज म्हणतात पडदा खुला कर स्नेह. त्या ईश्वराच्या विषयीच्या प्रेमाचं प्रेमाचा जो पडदा पडलेला आहे <clears throat> मधात, ईश्वराच्या आणि आपल्या मधामध्ये असलेला तो पडदा बाजूला करून त्या ईश्वराशी तादात्म्य होऊन हे कर्म करायचं म्हणजे ते निष्काम कर्म होईल. त्यासाठी हे प्रार्थना सांगते की निर्भय रहे हम कर्म में पडदा खुला कर स्नेह का. हे मनुष्याला दिलेल्या क्रियाशक्तीचा विकास आहे. दुसरी शक्ती ईश्वरानं दिली आहे ती भावना शक्ती आहे. भावनेच्या द्वारे ईश्वराची भक्ती केली जाते, ईश्वराची उपासना केली जाते. महाराज म्हणतात देव मोठा नोहे मंदिराने, तो देव मोठा अंतरीच्या भावनेने. ग्रामगीते सत्तावीस पंचवीसाव्या अध्यायात महाराज म्हणतात भावना, देव भावनेत. महाराज म्हणतात ना, भाव तिथं देव ही संतांची वाणी, जिथं भावना आहे तिथंच देव प्रकट होतो. तुकाराम महाराज म्हणतात, त्यांच्या अभंगात त्यांनी एक उदाहरण दिलं आहे. हरितालिकाच्या दिवशी नदीतून रेती आणतो महिला वगैरे, आणि पूजा करताना शंकराच्या पिंडीची पूजा करतात, रेतीची करतात, पिंडीची करतात, आणि ते पुन्हा शिरवत असताना त्या नदीत रेती शिरवतात. म्हणजे मध्यंतरीच्या काळात त्या रेतीवर भगवान शंकराच्या पिंडीची भावना करून त्या ठिकाणी पूजा केली. ह्या सगळा भावनेचा खेळ आहे. म्हणजे भावनेच्या द्वारे उपासना केली जाते, भक्ती केली जाते. ती कशा करता करावी? भक्ती लोक करतात, वेगवेगळ्या भावनेनं करतात. मला संपत्ती मिळाली पाहिजे, नोकरी लागली पाहिजे म्हणून देवाची पूजा अभिषेक करणारे लोक. पण ती भक्ती सुद्धा ईश्वराच्याच दर्शनाच्या अपेक्षेनं, ईश्वराच्याच प्राप्तीच्या अपेक्षेनं दिली पाहिजे. म्हणून आम्ही या भावनेच्या द्वारे ईश्वराचं भजन करावं, भक्ती करावी. पण कशी? गाते रहे प्रभू नाम पर प्रभुतत्व पाने के लिए. ईश्वर तत्वाची प्राप्ती करून घेण्याकरता त्याचं नाव घ्यायचं. लोक नाव घेतात, लोकांना दिसलं पाहिजे म्हणून माळा ओढून ओढून नाव घेतात. लोकांना हा नामस्मरण करते हे दिसलं पाहिजे म्हणून जोरात देवाचं नाव घेतात.
ते भक्ती, ते नामस्मरण लोकांसाठी आहे, देवासाठी नाही. तर देवाच्याच प्राप्तीच्या भावनेनं देवाचं नामस्मरण करायचं, या याला भावना शक्तीचा विकास करण्याकरता हा दुसरा मार्ग सांगितला, गाते रहे प्रभु नाम पर प्रभु तत्व पाने के लिए. दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट, मनुष्याला मतिशक्ती म्हणा किंवा विचारशक्ती दिली ते बुद्धीच्या द्वारे. बुद्धी हे विचार करते. आपण रोज सामुदायिक ध्यानात म्हणतो, चंचल मनो को बुद्धी विचार, बुद्धी हे विचार करणारी आहे, बुद्धीच्या द्वारे विचार केला जातो. म्हणून हे बुद्धी विचार करणारी, त्या बुद्धीच्या द्वारे सत्य असत्याचा विचार करायचा. म्हणजे या मतिशक्तीचा म्हणजे विचारशक्ती जी ईश्वरानं आपल्याला दिली आहे त्याचा विकास होतो. आणि त्या बुद्धीला विचाराच्या द्वारा ज्ञानाचं ज्ञानाची प्राप्ती करून द्यायची. ज्ञान ज्ञानाच्या दृष्टीने विचार करायचा. म्हणून हो ज्ञान सब में एक ही जिससे मनुज निशंक हो. म्हणून प्रत्येकाला विचारशक्तीच्या दृष्टीनं प्रत्येकामध्ये ज्ञान झालं पाहिजे आणि ते ज्ञान एक झालं पाहिजे. एक ज्ञान कोणतं आहे? वास्तविक पाहता ज्ञान बरेच आहे. आता आम्ही तिघ जण आहोत, याला पेटी वाजवायचं ज्ञान आहे, तबला वाजवायचं ज्ञान नाही, कीर्तन करायचं ज्ञान नाही. दुसरा आहे प्रज्वल, त्याला पेटी वाजवायचं ज्ञान आहे, तबला वाजवायचं ज्ञान आहे, भाषणबाजीचं ज्ञान नाही. तिसरा मी आहे, मला पेटीचं ज्ञान नाही, तबल्याचं थोडंसं आहे तेवढ्यापुरतं, आणि बोलण्याचं भरपूर आहे. म्हणजे एकच ज्ञान सगळ्यामध्ये एक सारखं राहू शकत नाही, परंतु सगळ्यांमध्ये एक ज्ञान व्हावं असं महाराज म्हणतात. ते ज्ञान कोणतं? तर तो मला निर्माण करणारा ईश्वर आणि मी वेगळा नसून आम्ही दोघे सुद्धा एक आहोत. हे जीवाला तारणारच जे ईश्वराशी एकरूप होण्याचं ज्ञान आहे, या ज्ञा-, या ज्ञानाच्या प्राप्तीनं मनुष्याच्या मतिशक्तीच्या विकासाची परिपूर्णता होते, बुद्धीच्या विकासाची परिपूर्णता होते. या बुद्धीच्या द्वारे त्या ईश्वराला जाणायचं, जे हरिबुद्धी करायची.
आपली बुद्धी दुसऱ्या ठिकाणी न लावता ते ईश्वराकडे लावायची, त्याच्याशी तादात्म्य पावायची, त्याच्याशी एकरूप करायची, म्हणजे मतिशक्तीचा म्हणजे विचारशक्तीचा विकास होतो. या तीन शक्तीचा विकास व्हावा याकरिता महाराजांनी ही प्रार्थना केली, निर्माण केली. आणि या प्रार्थनेच्या द्वारे या तीन शक्तीचा विकास झाला पाहिजे, क्रियाशक्तीचा, भावना शक्तीचा आणि विचारशक्तीचा. त्याकरता ही सामुदायिक प्रार्थना महाराजांनी निर्माण केलेली आहे. आणि <clears throat> आज जे आपण भजन म्हटलं त्या भजनामध्ये महाराजांनी सांगितलं आहे, बुद्धिवंत गुणवंत रहे हम शील संवर्धक त्यागी. म्हणजे काय, आतापर्यंत जो आपण विचार पाहिला त्यामध्ये बुद्धिवंत म्हणजे आमच्या मतिशक्तीचा, विचारशक्तीचा विकास व्हावा, आम्ही बुद्धिवंत व्हावे, आमच्या ठिकाणी सत्य ज्ञानाचं आमच्या बुद्धीमध्ये प्राकट्य व्हावं. कारण ईश्वराची प्राप्ती, ईश्वराचं दर्शन म्हणजे काय, तर तुझे दर्शन म्हणजे ज्ञान, आणि ते ज्ञान आमच्या बुद्धीमध्ये ठसावं. या कर याचा भाव आहे बुद्धिवंत म्हणजेच मतिशक्तीचा विकास, व त्यालाच ज्ञान मार्गाचा भाग म्हणतात. दुसरं गुणवंत. गुणवंत म्हणजे गुण, या जगामध्ये गुण जर कोणाच्या ठिकाणी असतील सर्वात चांगले तर ते फक्त ईश्वराच्याच ठिकाणी आहे. देवा तुझे काय वर्णावे सद्गुण, तुझ्या समान कोणी नाही, असं महाराजांचा अभंग आहे. म्हणजे गुण ईश्वराकडे, ज्ञानेश्वरांनी ईश्वराच्या सहा गुणांचं वर्णन केलं. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवरी वसती जे. म्हणजे यश, श्री म्हणजे श्रीमंती, ऐका यश श्री, औदार्य म्हणजे उदारता, ज्ञान वैराग्य आणि ऐश्वर संपत्ती हे फक्त एका ईश्वराकडे आहे. आणि त्या गुणांचं चिंतन करून त्या ईश्वराच्या शी तादात्म्य व्हायचं, त्याला म्हणतात गुणवंत. आणि ते गुण आपल्यामध्ये कसे उतरतील या दृष्टीनं प्रयत्न करायचे, त्याला म्हणतात भावना शक्तीचा विकास, म्हणजेच भक्तीचा मार्ग. आणि पुढे म्हणतात शील संवर्धक त्याग, म्हणजे आम्ही आमचं शील रक्षण केलं पाहिजे. आणि या शीलाचा संबंध कर्माशी आहे, म्हणजेच क्रियाशक्तीशी आहे.
तथागत भगवान गौतम बुद्धाचं पंचशील तुम्ही ऐकलंय. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाधियामी, मुस्सावादा वीरमणी सिक्खापदं समाधियामी, कामेषु मिथ्याचारा वीरमणी सिक्खापदं. म्हणजे मी खोटं बोलणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी मांसाहार करणार नाही, मी व्यभिचार करणार नाही, मी सुरापान करणार नाही. हे सगळं कशाच्या माध्यमातून होते? व्यभिचार इंद्रियाच्याच माध्यमातून होते, असत्य बोलणं इंद्रियाच्याच माध्यमातून होते, मांसाहार इंद्रियाच्या, म्हणजे माझ्या इंद्रियांवर मी कंट्रोल करावा. इंद्रियांच्या द्वारे होणारे जे कर्म आहेत ते कर्म सत्कर्म ठरावेत, निष्कर्माच्या भावनेनं ठरावेत, यालाच म्हणतात शील संवर्धन. आणि हे शील संवर्धन हे क्रियाशक्तीच्या विकासातून होत असते. म्हणून भावनाशक्ती, क्रियाशक्ती आणि ज्ञानशक्ती या तीन शक्तीच्या विकासाकरिता महाराजांनी हा विचार सांगितला आहे. गुरुदेव करो या तीनही शक्तीचा विकास करण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये, तुमच्यामध्ये, सर्वांमध्ये येवो अशी गुरुदेवाजवळ प्रार्थना करून हे प्रार्थनेच्या अंतरंगामध्ये असलेलं तीन केलेलं आपण चिंतन गुरुदेवाच्या चरणी समर्पण. जय गुरु.